Bigg boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये प्रेक्षकांना स्पर्धकांमधील भांडणं, रुसवे फुगवे आणि धमाल मस्ती बघायला मिळाली. आता बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये एका खास स्पर्धकाची धमाकेदार वाइल्ड कार्ड एंट्री झाली आहे. संग्राम चौगुलेने घरात वाइल्ड कार्ड स्पर्धक म्हणून एंट्री घेतली आहे. sangram chougule कोण आहे असा प्रश्न काही लोकांना पडला असेल. याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. गेल्या 6 आठवड्यापासून घरात वाईल्ड कार्ड म्हणून कोण एंट्री करणार अशी चर्चा रंगली होती. अखेर सर्व चाहत्यांची प्रतीक्षा संपली असून संग्राम चौगुलेने घरात वाइल्ड कार्ड स्पर्धक म्हणून एंट्री केली आहे. sangram chougule हा कोल्हापूरचा आहे. लोकप्रिय बॉडी बिल्डर म्हणून त्याने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. संग्राम अतिशय फिटनेस फ्रीक आहे. 2012मध्ये त्याने 85 किलो वजनी गटात मिस्टर युनिव्हर्सचं विजेतेपद पटकावलं होतं, तर 2014मध्ये संग्रामने मिस्टर वर्ल्ड स्पर्धा जिंकली होती. त्याने एकूण 6 वेळा मिस्टर इंडिया आणि 5 वेळा मिस्टर महाराष्ट्र हा किताब पटकावला आहे. संग्रामच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल सांगायचं झालं तर तो इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. बिग बॉसच्या घरात वाइल्ड कार्ड एंट्री करणाऱ्या संग्रामची ओळख रितेश देशमुखनं खास पद्धतीनं करून दिली. तो म्हणाला, आपल्या सगळ्यांच्या घरात श्रींचं आगमन झालं आहे, पण आता बिग बॉसच्या घरात एक वेगळे श्री जाणार आहे. ते केवळ मुंबई श्री, महाराष्ट्र श्री किंवा एशिया श्री नाहीयेत. या सगळ्याबरोबरच ते मिस्टर वर्ल्ड श्री आणि मिस्टर युनिव्हर्स श्री सुद्धा राहिलेले आहेत. लाल मातीतले ते रांगडे गडी आहेत. त्यांच्या मनगटात ताकद आहे आणि बोलण्यात वजन, वागण्यात कोल्हापुरी बाणा आहे. ते बलवान आहेत आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहेत. असे हे sangram chougule घरात एंट्री घेणार आहेत. बिग बॉसच्या घरात यंदा पहिल्या दिवसापासून 2 गट पडलेले दिसले. टीम एमध्ये अरबाज, निक्की, वैभव, जान्हवी असे सदस्य होते. मात्र कालांतरानं यांच्या मैत्रीत फूट पडली. मैत्री जरी तुटली असली तरी अरबाज आणि वैभव हे दोघं पूर्णपणे टीम बी कडून खेळत नाहीयेत. अरबाज हा निक्कीला सपोर्ट करतोय तर वैभव हा जान्हवीला सपोर्ट करतोय. टास्कमध्ये अनेकदा बळाचा वापर करावा लागतो आणि अशा वेळी टीम बीचे सदस्य अरबाज आणि वैभवच्या ताकदीपुढे कमी पडतात असा आरोप देखील नेटकऱ्यांकडून करण्यात आला आहे. अखेर sangram chougule हा रांगडा गडी या खेळात वाईल्ड कार्ड सदस्य म्हणून आला आहे. आता संग्रामला आपल्या बाजूने करण्याचा टीम बीचा पूर्ण प्रयत्न असेल. मात्र संग्राम हा कोणत्या टीमची साथ देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. सोमवारच्या भागात संग्राम प्रत्यक्ष घरात एंट्री घेणार असल्याचं पाहायला मिळेल. आता त्याने घरात एंट्री घेतल्यावर नेमकं काय घडणार, तो कोणत्या टीमशी मैत्री करणार या गोष्टी पाहणं महत्त्वाचं ठरेल. बिग बॉसच्या घरातील संग्रामचा खेळ पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.